नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पण सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. या महाशिवरात्रीच्या निमित्तानेच आपण आज एक उपवास स्पेशल रेसिपी ट्राय करणार आहोत आणि तेही एकदम हेल्दी अशी. पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपण या चॅनेलवरती ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, प्राचीन मंदिरे, महाराजांचे गडकिल्ले, डेली लाईफ अपडेट्स आणि त्याचबरोबर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ यांसारखे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या पौष्टिक अशा उपवासाच्या रेसिपीला. तर मंडळी, आज आपण बनवत आहोत upwasacha shira म्हणजेच ratalyacha Shira. त्यासाठी सुरुवातीलाच काही रताळे स्वच्छ धुवून आणि उकडून घ्यायचे. त्यानंतर त्यांची साल काढून घ्यायची. आता या रेसिपीसाठी खूप साऱ्या साहित्याची गरज नसते. थोड्याशाच इन्ग्रीडियंट्समध्ये खूप पौष्टिक आणि टेस्टी रेसिपी अगदी झटपट तयार होते. आता साहित्यच सांगायचे झाले तर त्यासाठी आपल्याला गरजेनुसार रताळे, गूळ, ड्रायफ्रूट्स, इलायची, दूध आणि तूप या इन्ग्रीडियंट्सची गरज पडते. त्यानंतर कढई गरम करायला ठेवायची. मग त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घालून घ्यायचे. त्या तुपामध्ये घेतलेले ड्रायफ्रूट्स थोडेसे कट करून रोस्ट करून घ्यायचे. आता हे ड्रायफ्रूट्स रोस्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण उकडवून घेतलेले रताळे स्मॅश करून घ्यायचे व ते ॲड करायचे. मग ते सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुपामध्ये स्मॅश केलेले रताळे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे की तीन ते चार मिनिटांनंतर त्याची कन्सिस्टन्सी अशी स्मूथ होते. त्यानंतर मग यात यावेळी एक पेलाभर दूध ॲड करायचं. दुधाची कन्सिस्टन्सी ही एकदम नॉर्मल टेम्परेचरला असायला हवी. खूप जास्त गरमही नको आणि खूप जास्त थंडही नको. मिल्क ॲड केल्यानंतर त्याला वेल मिक्स करायचं.
आता तुम्ही इकडे पाहू शकता रताळ्यामध्ये संपूर्ण दूध कशाप्रकारे ऑब्झर्व होऊन जातं ते व दोन ते तीन मिनिटांनंतर याची कन्सिस्टन्सी अशी तयार होते. त्यावेळी यामध्ये गूळ ॲड करायचा. तुम्ही हवं तर या ठिकाणी साखर पण ॲड करू शकता, पण गूळ हा शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असल्यामुळे आणि छोट्या मुलांना तसेच डायबिटीज शुगरवाल्यांना देखील याचा कोणताही धोका नसल्यामुळे मी गूळ ॲड करते. गुळामध्ये याचा रंग पहा कसा सुंदर येतो. मंडळी, रताळे हे मूळचेच खूप गोड असतात, त्यामुळे गुळाचे प्रमाण जरा कमीच घालावे, नाहीतर खूपच गोड होऊन जाईल. त्यानंतर दोन मिनिटे छान अशी वाफ काढून घ्यावी व पुन्हा झाकण काढून खाली लागू नये म्हणून मस्त हलवून घ्यावे. त्यानंतर पुन्हा दोन मिनिटे झाकण ठेवून थोडा वेळ वाट पाहावी. त्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता आपल्या रव्याला म्हणजे शिऱ्याला मस्त अशी स्मूथ कन्सिस्टन्सी आलेली दिसते. मग यावेळी यामध्ये विलायची पावडर ॲड करावी व त्याचबरोबर चिमूटभर मीठ देखील ॲड करावे. त्यामुळे गोडाच्या पदार्थाला छान अशी चव इन्हेन्स होते व सर्व मिक्स करून घ्यावे. तर मंडळी, इकडे तुम्ही पाहू शकता आपला हेल्दी आणि टेस्टी असा ratalyacha Shira एकदम तयार झालेला आहे. याची टेस्टही अगदीच सुंदर आणि अप्रतिम आहे, त्यामुळे या महाशिवरात्रीला नक्की ट्राय करा. हा ratalyacha Shira चवीलाही अगदीच सुंदर आणि अप्रतिम बनतो, त्यामुळे या महाशिवरात्रीला नक्की ट्राय करा. मग मंडळी, कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.